सर्वात पहिले तर तुमच्या सर्वांचं Swarupa's Kitchenमध्ये खूप खूप स्वागत. तर आज मी बनवते केक प्रिमिक्स. आता प्रत्येक बेकर्सची इच्छा असते किंवा होममेड जे पण केक करतात त्यांची सुद्धा इच्छा असते की घरच्या घरी जर प्रिमिक्स बनवलं तर आपले किती पैसे सेव्ह होतील. तर हो, तुम्ही घरच्या घरी हे प्रिमिक्स बनवू सुद्धा शकता आणि स्टोअर सुद्धा करू शकता. तर आज आपण प्रिमिक्स बघणार आहोत चॉकलेट, व्हॅनिला आणि रेड वेल्वेट. तर ही रेसिपी स्टेप बाय स्टेप आज मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे, तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघत राहा. त्याचबरोबर चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करू घ्या, जेणेकरून तुम्हाला येणाऱ्या सर्व व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत मिळत राहतील. तर चला पटकन रेसिपीला सुरुवात. तर आता इथे मी घेतलेला आहे 1 कप मैदा. हा तुम्ही जर पॅकेटवाला घेतला तर खूपच चांगलं होईल. तर तुम्ही पॅकेटवाला घ्या, त्यामुळे आपलं प्रिमिक्स खूपच सुंदर बनतं. तर इथे मी 1 कप एवढा मैदा चाळून घेतलेला आहे. त्यानंतर इथे मी घेतलेला आहे अर्धा कप पिठी साखर. ही साखर मी घरामध्येच मिक्सरला बारीक करून घेतली आहे. त्याचबरोबर इथे आता आपल्याला घ्यायचं आहे 1/4 cup milk powder. Milk powder आपण जे रेग्युलर यूज करतो तेच आपल्याला घ्यायचं आहे. तर हे बघा, हे पॅकेटवाला मी इथे नेहमी वापरते. तर हेच मिल्क पावडर मी इथे 1/4 कप घेतलेला आहे. त्यानंतर आता आपल्याला इथे घालायचं आहे बेकिंग पावडर आणि बेकिंग सोडा. आणि बऱ्याच लोकांना असं वाटतं की baking powder baking soda same आहे, पण असं नाहीये. हे बघा, मी तुम्हाला दाखवते. हे असं वेगवेगळं आहे. हे बेकिंग सोडा आहे आणि हे बेकिंग पावडर आहे, त्यामुळे आपल्याला हे वेगवेगळं घालायचं आहे. तर इथे मी घेतलेला आहे 1 टीस्पून बेकिंग पावडर आणि हाफ टीस्पून बेकिंग सोडा. हे बघा, मी इथे 1 टीस्पून बेकिंग पावडर घेतलेला आहे आणि त्यानंतर इथे आपल्याला हाफ टीस्पून बेकिंग सोडा घ्यायचा आहे. कधी पण बेकिंग पावडर जास्त घ्यायची. आता ह्यामध्ये आपल्याला घालायचंय 1 टेबलस्पून कॉर्नफ्लॉवर. त्यानंतर आता प्रिमिक्स करता इथे येतं मेन जिन्नस, ते म्हणजे सिट्रिक ऍसिड. हे बघा, हे असं पॅकेट मिळतं मार्केटमध्ये, तुम्हाला कुठेही मिळून जाईल. आणि हे खूप आंबट असतं, त्यामुळे आपल्याला हे थोडंसं एकदम कमी घालायचंय. एकदम कमी म्हणजे आता 1/4 टीस्पूनचं एकदम कमी 1/8 टीस्पून, म्हणजे 1/4 टीस्पून पेक्षा सुद्धा अगदी कमी, म्हणजे त्याचा 1/4 टीस्पूनचा सुद्धा हाफ टीस्पून. तर हे इथे मी घातलेलं आहे. जास्त घालू नका कारण का हे आंबट असतं. आता इथे ना फ्रेंड्स, मार्केटवाल्या प्रेमिक्समध्ये व्हॅनिला पावडर वापरलेली असते, पण आपल्याकडे इथे व्हॅनिला पावडर नाही. त्यामुळे काय करायचं, आपण जेव्हा प्रिमिक्स पासून केक बनवू ना त्या टायमाला व्हॅनिला एसेन्स मिळतो, तो आपण इथे घालू शकतो. तर आता इथे मी तुम्हाला विदाऊट व्हॅनिला पावडरच प्रीमिक्सची रेसिपी दाखवते. तर आता हे सर्व मिश्रण आपल्याला एक 10 ते 15 सेकंद करता मिक्सरला छान फिरवून घ्यायचे. तुम्ही बघू शकता इथे आपलं व्हॅनिला प्रिमिक्स जे आहे, homemade premix इथे तयार झालेलं आहे. आता आपल्याला काय करायचं, सर्वात इम्पॉर्टंट प्रोसेस ते म्हणजे आता आपल्याला हे प्रिमिक्स चाळून घ्यायचे. चाळून ह्या करता घ्यायचे की ह्यामध्ये बारीक बारीक जे पण पार्ट्स असतात ते सगळे निघून जातात आणि ते आपण जेव्हा केक बेक करतो त्यावेळेस ते मध्ये मध्ये येऊन केक डिस्टर्ब होत नाही आणि आपला केक व्यवस्थित बेक होतो, व्यवस्थित फुलतो.
तर हे बघा, आता इथे माझं सर्व प्रिमिक्स जे आहे ते व्यवस्थित चाळून झालेलं आहे, तुम्ही बघू शकता इथे. आणि बारीक बारीक जे पार्ट आहे ते तुम्हाला इथे वरती दिसत असेल. हे बघा, हे अशा प्रकारचे जे पार्ट असतात ना, ह्याच्यामुळे आपला केक आहे ना डिस्टर्ब होतो, त्यामुळे केक नीट फुलतच नाही, मध्येच बसतो. तर हे सगळे रिझन्स असतात. तर हे बघा, आता इथे आपलं व्हॅनिला प्रिमिक्स तयार झालेलं आहे. आता हे आपण साईडला ठेवून देऊया आणि आता पुढच्या प्रिमिक्सकडे वळूया, ते म्हणजे आहे चॉकलेटवालं प्रिमिक्स. तर इथे मी फ्रेंड्स सेम मिक्सी जार घेतलेला आहे, मिक्सरचं भांडं. आता ह्यामध्ये सुद्धा आपल्याला सेम जिन्नस घालायचे, फक्त सगळ्यात शेवटी आपल्याला हे जिन्नस थोडंसं चेंज होणार आहे. तर इथे मी घेतलेला आहे 1 कप एवढा मैदा. आता इथे आपल्याला घ्यायची आहे साखर. साखर इथे मी हाफ कप घेतलेली आहे आणि त्याच्यानंतर परत इकडे मी 2 टेबलस्पून एवढी साखर घेतलेली आहे. आता साखर आपल्याला जास्त का घ्यायची याचं कारण मी तुम्हाला नंतर सांगेन. त्यानंतर आता इथे मी घेतलेला आहे 1/4 कप एवढं milk powder, baking powder, baking soda, cornflour आणि त्याचबरोबर सिट्रिक ॲसिड. आता हे सर्व जिन्नस घातल्याच्या नंतर आपल्याला यामध्ये घालायचे मेन जिन्नस, ते म्हणजे चॉकलेट करता लागतं कोको पावडर. तर इकडे मी डार्क वाली कोको पावडर घेतली फ्रेंड्स, त्यामुळे आपल्या प्रीमिक्सला कलर आणि टेस्ट फ्रेंड्स दोन्ही सुद्धा छान येते. आता इथे मी साखर जास्त का घेतली, कारण कोको पावडर थोडीशी कडू असते, त्यामुळे इथे आपल्याला साखर थोडी जास्त लागणार आहे फ्रेंड्स, म्हणून मी इथे जास्त टाकलेली आहे. आता हे सुद्धा आपण मिक्सी जारला छान मस्त ग्राइंड करून घेऊया. आणि हे बघा, आपलं इथे होममेड चॉकलेट प्रिमिक्स बनून तयार झालेलं आहे. आता हे सुद्धा आपल्याला चाळून घ्यायचं. चाळण्याची प्रोसेस तुम्हाला प्रत्येक प्रिमिक्स बनवल्याच्या नंतर करायची आहे, कारण त्यामुळे मी तुम्हाला सांगितलंय काय काय नुकसान होतात केक बनवताना. तर हे आपल्याला आता परत एकदा व्यवस्थित असं चाळून घ्यायचे, म्हणजे कोको पावडरचं जे पण बारीक बारीक कण असतील ते सर्व काही निघून जातील. तर हे बघा, आता इथे आपलं चॉकलेट प्रिमिक्स सुद्धा चाळून झालेलं आहे आणि ते बारीक बारीक त्याचे पार्ट्स बघा, हे बघा उरलेले आहेत. तर हे आता आपण फेकून देऊयात आणि इथे आपलं प्रॉपर असं मार्केट सारखं चॉकलेट प्रिमिक्स तयार झालंय. तर हे पण आता आपण साईडला ठेवूया. आता पुढचं प्रिमिक्स आहे red velvet प्रिमिक्स. यामध्ये एक मॅजिक आहे, ते मी तुम्हाला सर्वात लास्टला सांगणार आहे. आता यामध्ये आपल्याला घालायचे 1 कप एवढा मैदा, त्यानंतर अर्धा कप एवढी पिठी साखर, त्याचबरोबर इथे घालते मी मिल्क पावडर, कॉर्नफ्लॉवर सुद्धा घालून घ्यायचंय, बेकिंग पावडर, बेकिंग सोडा आणि सिट्रिक ॲसिड. जे आपण बाकीच्या प्रीमिक्समध्ये घातलंय ना सेम जिन्नस, तेच आपल्याला इथे घालायचे फ्रेंड्स. आता इथे सर्वात इम्पॉर्टंट म्हणजे एक मॅजिक आहे, ते म्हणजे रेड वेल्वेट केकला इथे मॅजिक इन्ग्रेडियंट जातं, ते म्हणजे 1 टी. तर इकडे तुम्ही आपण जी चॉकलेट प्रीमिक्सला वापरली कोको पावडर ती वापरली सुद्धा चालेल. त्यानंतर इथे मी घेतलेला आहे रेड फूड पावडर कलर. जर तुमच्याकडे हा कलर नसेल प्रिमिक्स बनवताना तर तुम्ही काय करायचं, जेव्हा आपण केक बनवू प्रिमिक्स पासून त्या टायमाला तुम्ही इथे ना फूड जेल कलर मिळतात, हे बघा अशा प्रकारे मिळतात. आता हा पिंक कलर आहे, तुम्ही ह्यामध्ये रेड कलर घेऊ शकता आणि तेव्हा तुम्ही केकमध्ये 2 ते 3 ड्रॉप रेड कलर टाकू शकता. तर हे बघा, आता मी हा कलर सुद्धा इथे टाकलेला आहे, माझ्याकडे पावडर कलर होता म्हणून. आता हे सुद्धा मी बारीक करून घेतलेलं आहे मिक्सरला आणि हे बघा फायनली आपलं रेड वेल्वेट प्रिमिक्स तयार झालेलं आहे, तुम्ही बघू शकता.
आता हे सुद्धा आपल्याला चाळून घ्यायचंय, जेणेकरून ह्यामध्ये सुद्धा बारीक बारीक काही असेल ते सर्व काही निघून जाईल फ्रेंड्स. तर हे बघा, आता इथे मी हे चाळून घेते पूर्णपणे आणि त्यानंतर आपलं red velvet प्रिमिक्स जे आहे ते सुद्धा तयार होणार आहेत. एकदम साधी आणि सोपी मेथड आहे प्रिमिक्स बनवायची आणि ते पण एकदम कमी खर्चामध्ये फ्रेंड्स. तुम्ही बघू शकता केवढा कमी खर्च आणि कमी वेळ लागलाय प्रिमिक्स बनवायला. तर हे बघा, आता आपले 3 प्रकारचे इथे प्रिमिक्स जे आहेत ते इथे बनवून झालेले आहेत. हे चॉकलेट प्रिमिक्स, व्हॅनिला प्रिमिक्स आणि red velvet प्रिमिक्स. आता हे प्रत्येकाचं मेजरमेंट आहे 230 ग्रॅम एवढं आपलं इथे प्रिमिक्स तयार झालेलं आहे. आता यापासून केक कसे बनवायचे हे मी तुम्हाला परफेक्ट मेजरमेंटने दाखवते. तर इथे मी 3 टीन घेतलेले आहेत. टीनला छान आतून ग्रीस करून घेतलेला आहे आणि त्याचबरोबर त्याला मापाचा असा बटर पेपर छान कापून घेतलेला आहे आणि प्रत्येक टीनमध्ये लावून घेतलेला आहे. फक्त मी एका टीनमध्ये नाही लावलाय तुम्हाला दाखवायला. तर हे बघा, सर्व साईडने इथे मी ग्रीस करून घेतलेला आहे. तर हे बघा, हा बटर पेपर तुम्हाला जवळपास कुठल्याही बेकरी शॉपमध्ये मिळून जाईल. साधारण 20-25 रुपीजला असतो आणि ह्याच्यामध्ये 3 ते 4 शीट असतात. तर हे बघा, अशा प्रकारे आता इथे मी राऊंड शेपमध्ये हा पेपर कापून घेतलेला आहे. पेपर प्रॉपर शेपमध्ये कसा कापायचा ह्याचा सुद्धा मी असा प्रॉपर एक व्हिडिओ केलेला आहे सर्व, त्याची सुद्धा लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकते, तुम्ही तिकडे जाऊन बघू शकता. तर हे बघा, आता हा पेपर आपल्याला टीनमध्ये छान असा व्यवस्थित चिटकवून घ्यायचा, जेणेकरून आपण जेव्हा केक बेक करू तो इझिली निघेल. तर आता इथे आपले 3 मोल्ड जे आहेत ते इथे तयार झालेले आहेत. चला आपण आता इथे परफेक्ट मेजरमेंट बघूया. तर सर्वात पहिले आपल्याला इथे मेजरिंग स्केल लागणार आहे, ज्यामुळे आपल्याला प्रॉपर मेजरमेंट मिळणार आहे अर्धा किलो केकचं किंवा 1 किलो केकचं, आपण जेवढं पण मेजर करू तेवढं. तर आता इथे मी ही स्केल चालू करून घेतलेली आहे. त्यानंतर आपल्याला या मेजरिंग स्केलवरती एक भांडं ठेवून घ्यायचंय आणि हे भांड्याचं वजन आता इथे आलेलं आहे. आता आपल्याला काय करायचं, हे भांड्याचं वजन मायनस करायचं. तर इथे मी प्रेस करते आहे टेअरचं बटन, ज्यामुळे इथे 0 आपलं मेजरमेंट येईल. आता यामध्ये आपल्याला घालायचे प्रिमिक्स. तर सर्वात पहिले इथे आपण व्हॅनिला प्रीमिक्सचा केक बनवतोय, त्याकरता आपण ते इथे बॅटर तयार करून घेऊया. तर इथे आपल्याला व्हॅनिला प्रीमिक्स इथे लागणार आहे 200 ग्रॅम. तुम्हाला इथे अर्धा किलोच्या केकला 200 ग्रॅम एवढं प्रिमिक्स घ्यायचं आहे. एक्झॅक्ट मेजरमेंट म्हणजे 200 ग्रॅम आणि त्याच्या पुढे तुम्हाला 2-3 ग्रॅम 5 ग्रॅम पुढे मागे झालं तरी चालेल, पण एक 10-15 ग्रॅम जास्त नको. तर हे बघा, आता इथे आपलं परफेक्ट असं 200 ग्रॅम मेजरमेंट इथे मी केलेलं आहे. त्यानंतर आता आपल्याला पुन्हा हे वेट मायनस करायचंय आणि आता आपल्याला ह्यामध्ये घालायचे पाणी. तर इथे पाणी आपल्याला लागणार आहे 120 ml. तर पाण्याचं मेजरमेंट सुद्धा एकदम एक्झॅक्ट असलं पाहिजे, 1-2 ml पुढे मागे चालेल, काहीही प्रॉब्लेम नाहीये. पण इकडे मी 120 ml हे परफेक्ट मेजरमेंट तुम्हाला सांगितलेलं आहे.
त्यानंतर आता इथे आपल्याला हे सुद्धा वजन मायनस करायचे. आपल्याला प्रत्येक वजन घातल्याच्या नंतर ह्यामध्ये मायनस करायचे. आता नंतर ह्यामध्ये आपल्याला घालायचं आहे फक्त 10 ml एवढं पाणी. तर अर्धा किलोच्या केक करता 200 ग्रॅम प्रिमिक्स, 120 ml पाणी आणि 10 ml एवढं तेल, एवढं आपल्याला मेजरमेंट हे एकदम परफेक्ट आहे. प्रिमिक्स करताना आपण तेव्हा व्हॅनिला पावडर घातलेली नव्हती, तर आता इथे आपण घालतो आहे व्हॅनिला एसेन्स, म्हणजे आपल्याला मार्केट सारखा सेम फ्लेवर घरच्या घरी मिळेल. तर इकडे मी 3 ते 4 ड्रॉप एवढे व्हॅनिला एसेन्स घालते. आता त्यानंतर आपल्याला हे सर्व प्रिमिक्स आहे ते व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचे. आता मी तुम्हाला सांगते, हे जे तुम्हाला मेजरमेंट सांगितलंय ना, ह्याचा स्पंज जो आहे म्हणजे व्हॅनिला केक फक्त विदाऊट क्रीम, हे तुम्हाला बनणार आहे मेजरमेंटमध्ये 300 ग्राम एवढं. त्यानंतर आपली 200 ग्रामचं क्रीमचं डेकोरेशन येतं, त्यामुळे आपला केक बरोबर अर्धा किलोचा तयार होतो. तर तुम्हाला इथे मी परफेक्ट मेजरमेंट दिलेलं आहे. तर आता इथे आपलं व्हॅनिला प्रिमिक्स जे आहे ते प्रॉपर असं मिक्स झालेलं आहे. हे बघा, एकदम मार्केटसारखं प्रिमिक्स आपलं वाटते. आणि हे प्रिमिक्स मिक्स करताना अजिबात प्रिमिक्समध्ये गाठी पडल्या नाही पाहिजे, एकदम स्मूथ आणि शाईनमध्ये प्रिमिक्स झालं पाहिजे. गाठी पडल्या तर आपला केक व्यवस्थित असा बेक होणार नाही, तो मध्येच बसेल. तर आता हे बघा, इथे आपल्याला तयार केलेल्या टीनमध्ये हे प्रिमिक्स घालून घ्यायचे. तर इथे मी हे सर्व प्रिमिक्स घालून घेते. आणि प्रिमिक्स जेव्हा टीनमध्ये घालता तेव्हा त्यावेळेस स्पॅच्युला वापरा, जेणेकरून आहे ना आपलं परफेक्ट सगळं प्रिमिक्स टीनमध्ये येईल आणि एक्स्ट्रा प्रिमिक्स उरणार नाही आणि त्यामुळे आपला केक जो आहे तो परफेक्ट असा बेक होईल, कमी जास्त त्याचं मेजरमेंट अजिबात होणार नाही. तर हे बघा, मी सर्व प्रिमिक्स जे आहे ते इथे मी टीनमध्ये घालून घेतलेलं आहे. आता ह्यानंतर आपल्याला मेन प्रोसेस आहे ती इथे करायची, ती म्हणजे आता आपण काय करायचंय, आपल्याला टीनला छान टॅप करून घ्यायचे. आता टॅप ह्या करता करायचे जेणेकरून ह्यामध्ये जे एअर बबल्स असतील ते पूर्णपणे रिमूव्ह होतील. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही ह्या ठिकाणी ते खाली कॉटनचा एक कपडा सुद्धा घेऊ शकता आणि कपड्यावरती टॅप केलं तरी सुद्धा चालेल. तर हे बघा, मी टीन इथे सर्व साईडने टॅप करून घेते जेणेकरून एअर बबल सगळे रिमूव्ह होतील आणि आपला केक व्यवस्थित असा बेक होईल. तर आता हा 180 डिग्री सेल्सिअसला 20 ते 25 मिनिटं बेक करायला ठेवून देऊयात. आता पुढचा आपला केक बनवायचा आहे तो म्हणजे चॉकलेट. तर आपल्याला सेम तसंच मेजरमेंट मायनस करून घ्यायचं आहे. त्यामध्ये आपल्याला घालायचं आहे 200 ग्राम एवढं चॉकलेट प्रिमिक्स. त्यानंतर इथे आता आपल्याला घालायचंय पाणी. पाणी आपल्याला तेवढंच घालायचंय जेवढं आपण व्हॅनिला प्रीमिक्सला घेतलेलं होतं. आता आपल्याला पुन्हा वजन मायनस करून घ्यायचे आणि त्यानंतर आपल्याला घालायचे तेल. तेल सुद्धा तेवढंच घालायचंय जेवढं त्यानंतर घालूया 3 ते 4 ड्रॉप एवढे व्हॅनिला एसेन्स. आता हे बॅटर आपल्याला पुन्हा व्यवस्थित असं विदाऊट लम्प्स, काहीही गाठी न पडता छान व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचे, जेणेकरून आपला केक व्यवस्थित असा बेक होईल. तर हे बघा, मी कंटिन्यू असं मिक्स करते आणि हे बघा आपलं बॅटर केवढं स्मूथ आणि शाईन झालेलं आहे. तर असं आपलं बॅटर इथे तयार झालं पाहिजे फ्रेंड्स. आता हे बॅटर आपण तयार केलेल्या टीनमध्ये घालून घेऊयात.
मी केक सर्व अव्हनलाच ठेवते फ्रेंड्स बेक करायला 180 डिग्री सेल्सिअसला 20 ते 25 मिनिटं. जर तुमच्याकडे अव्हन नसेल तर कढईमध्ये, कुकरमध्ये केक कसा बेक करायचा हे सुद्धा मी दाखवलेलं आहे. त्याची सुद्धा लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकते, तर तुम्ही ते सुद्धा बघू शकता जर तुमच्याकडे नसेल तर अव्हन वगैरे. तर आता हा टीन सुद्धा आपल्याला व्यवस्थित असा टॅप करून घ्यायचा जेणेकरून ह्यातले सर्व एअर बबल्स निघून जातील. तर आता आपण पुढचं प्रिमिक्स बनवतोय ते म्हणजे रेड वेल्वेट केक. तर आता ह्यामध्ये आपल्याला सेम क्वांटिटीमध्ये जेवढं आपण मागचे दोन्ही प्रिमिक्स घेतले तेवढंच आपल्याला ह्यामध्ये प्रिमिक्स घालून घ्यायचे. त्यानंतर आपल्याला घालायचं आहे तेवढंच पाणी आणि तेवढंच तेल. हे सर्व घातल्याच्या नंतर हे बघा, ह्याचा कलर बघा केवढा सुंदर आलेला आहे आणि एकदम मार्केट सारखा कलर दिसतोय. आता तुम्ही मिक्स केल्याच्या नंतर बघू शकता. आता ह्यामध्ये आपल्याला घालायचं आहे परत 3 ते 4 ड्रॉप एवढे व्हॅनिला एसेन्स. आणि आता आपण बॅटर व्यवस्थित असं विदाऊट लम्प्स मिक्स करून घेऊया. आणि हे बघा, आपलं मार्केट सारखं रेड वेल्वेट केक बॅटर तयार झालेलं आहे. आता हे सुद्धा आपण टीन मध्ये घालून घेऊया आणि त्यानंतर सेम 180 डिग्री सेल्सिअसला 20 ते 25 मिनिटं बेक. केक बेक करायच्या अगोदर प्रत्येक वेळेस तुम्हाला असा टीन टॅप करायचंय आणि त्यानंतरच बेकला टाकायचं, हे नेहमी लक्षात ठेवा. तर चला आता आपले तिन्ही केक जे आहेत ते बेक होत आहेत तोपर्यंत हे बघा इथे आपले एवढे प्रिमिक्स उरलेले आहेत 200 ग्रॅम, त्याच्यानंतर 30-30 ग्रॅम एवढे इथे आपले प्रिमिक्स उरलेले आहेत. आता मी हे एका कंटेनर, एअर टाईट कंटेनरमध्ये स्टोअर करून ठेवून देते. तुम्ही हा प्रिमिक्स आहे ना 2 महिने आरामात स्टोअर करू शकता. आता जर तुम्हाला लक्षात राहत नसेल तर तुम्ही काय करायचे, प्रिमिक्सच्या वरती व्हॅनिला, चॉकलेट असं एक स्टिकी नोट टाकून द्यायचे, त्यामुळे तुमच्या लक्षात राहील आणि तुम्ही हे प्रिमिक्स पासून नंतर केक, मफिन सुद्धा बनवू शकता. आता ह्याचे मी नंतर छोटे छोटे असे मफिन्स बनवणार आहे, तर मी आता हे साईडला ठेवून देते. तर हे बघा आता 25 मिनिटं झालेले आहेत आणि आपले केक केवढे सुंदर असे बेक झालेले आहेत. हा आहे व्हॅनिला केक, त्यानंतर चॉकलेट केक आणि तिसरा वाला आपला केक तो म्हणजे रेड वेल्वेट. तुम्ही बघू शकता आपले केक केवढे सुंदर असे फुललेले आहेत. वाटते का की एक घरात प्रिमिक्स बनवलंय आणि ते पण एकदम कमी कॉस्ट, कमी वेळ. तुम्हाला हे बघा मी टूथपिक टाकून दाखवते. हे बघा आपली टूथपिक केवढी क्लिअर आणि नीट निघालेली आहे. याचा अर्थ आपला केक जो आहे तो व्यवस्थित असा बेक झालेला आहे, कुठेही बॅटर आतमध्ये चिकटत नाहीये. तर आता आपण हे केक थंड करून घेऊया, त्यानंतरच आपल्याला हे डिमोल्ड करायचे. तर आता हे बघा आपले केक जे आहेत ते आता व्यवस्थित असे थंड म्हणजे नॉर्मल कोमट झालेले आहेत. जास्त वेळ पण टीनमध्ये ठेवू नका, जर तुम्ही जास्त वेळ ठेवला तर केकला आहे ना खालून पाणी सुटू शकतं, त्यामुळे कोमट असतानाच आपण हा केक काढूया. त्याकरता इथे मी पहिले त्याचे साईड जे आहेत ते सुरीच्या साहाय्याने असे मोकळे करून घेते, जेणेकरून आपला केक व्यवस्थित असा पटकन डिमोल्ड होईल. आणि तसाही आपण खाली बटर पेपर लावलेला आहे फ्रेंड्स, त्यामुळे तसाही आपला केक व्यवस्थित असा लगेच निघणार आहे. तर हे बघा मी तुम्हाला इथे केक काढून दाखवते. हे बघा इझिली असा मोल्ड मधून हा केक निघतोय आणि खाली बटर पेपर लावल्यामुळे आपल्या टीनला अजिबात बॅटर चिकटलेलं नाहीये.
तर हे बघा, हा बटर पेपर जो आहे तो आपल्याला व्यवस्थित असा सर्व काढून घ्यायचा, अजिबात पेपर राहता कामा नये. आणि हे बघा, आपल्या केकला केवढी सुंदर आणि मस्त अशी जाळी आलेली आहे आणि एकदम सॉफ्ट सुद्धा आहे आपला केक. आता हा केक तुम्ही थंड करायला एखाद्या स्टँडवरती किंवा रॅकवरती ठेवू शकता. जर तुमच्याकडे असा कूलिंग रॅक नसेल तर तुम्ही ह्या जागी घरातली स्टँड वापरले तरी सुद्धा चालेल. म्हणजे खालून जो आतमध्ये जो केक जो आहे गरम तो पूर्णपणे प्रॉपर थंड होईल. त्यानंतर हे बघा, चॉकलेट केक सुद्धा सुंदर निघालेला आहे आणि त्याला सुद्धा सुंदर अशी जाळी पडलेली आहे. त्यानंतर आता आपण व्हॅनिला केक बघूया. तर हे बघा, आपला व्हॅनिला केक सुद्धा लगेच निघालेला आहे. आणि हे बघा, केकला केवढी सुंदर अशी मस्त ह्याची जाळी पडलेली आहे, तुम्ही बघू शकता. सर्वांचा फेवरेट असा व्हॅनिला केक. तर आता हे सर्व केक आपण पहिले व्यवस्थित थंड करून घेऊया. त्यानंतर त्याचे आपण लेयर्स कट करायचे आहेत, कारण का बाहेरून केक थंड झालेला असतो पण आतमध्ये त्याच्या गरम वाफा असतात, त्यामुळे लेयर्स नीट पडत नाही. तर आता इथे मी ना केक पूर्णपणे पहिले थंड करून घेते, त्यानंतरच इथे आता मी त्यानंतर त्याचे आपल्याला लेयर्स करायचे आहेत. आता मी तुम्हाला एक्झॅक्ट मेजरमेंट हा केक कितीचा भरलेला आहे म्हणजे कितीचा झालेला आहे हे मी तुम्हाला एकदम लाईव्ह प्रूफ दाखवते. तर हे बघा, इथे 0 म्हणून आलेला आहे मशीनवरती. आता ह्यावरती आपण हा व्हॅनिला स्पंज ठेवलेला आहे, तुम्ही बघू शकता आपला केक 304 एवढा म्हणजे 300 ग्राम एवढा आहे. त्यानंतर रेड वेल्वेट सुद्धा तेवढाच केक झालेला आहे. त्यानंतर लास्टवाला जो आहे आपला चॉकलेट तो सुद्धा हे बघा तेवढाच भरलेला आहे, म्हणजे मेजरमेंट कमी जास्त नाहीये आणि तुम्हाला मी एकदम परफेक्ट मेजरमेंट सांगितलेलं आहे. आता इथे आपला स्पंज तयार झालेला आहे तो 300 ग्रॅमचा. त्यानंतर ह्यावरती 200 ग्रॅममध्ये तुमचं क्रीमिंगचं डेकोरेशन येणार, त्याचबरोबर शुगर सिरप येणार, असा तुमचा अर्धा किलोचा प्रॉपर मेजरमेंटमध्ये केक तयार होतो. तर आता हे बघा, इथे मी याचे लेयर्स करून घेतलेले आहेत आणि तुम्हाला मी एक एक लेयर्स उचलून दाखवते. तर हे बघा, केवढे सुंदर असे मस्त लेयर्स पडलेले आहेत. ह्याचे मी 2च लेयर्स केलेले आहेत. तुम्हाला जर ऑर्डरचा केक करायचा असेल तर तुम्ही इथे 3 लेयर्स करायचे आहेत फ्रेंड्स. तर हे बघा, चॉकलेटची जाळी सुद्धा केवढी सुंदर आलेली आहे. आणि त्यानंतर सगळ्यांचा फेवरेट असा व्हॅनिला केक, ह्याची जाळी सुद्धा केवढी सुंदर आलेली आहे. तर हे आहेत आपले homemade premix पासून बनलेले एकदम परफेक्ट असे केक. तर आजचं आपलं प्रिमिक्स बनलेलं आहे ते 230 ग्रॅम एवढं आणि मार्केटमध्ये 230 ग्रॅम प्रिमिक्स 90 रुपयाला मिळतं आणि ते आपण फक्त 30 रुपयामध्ये घरच्या घरी बनवलेलं आहे. तर ही आहे ॲक्चुअली घरी बनवलेल्या प्रीमिक्सची कॉस्टिंग आणि बाहेर आपण जे आणतो त्यामध्ये किती फरक असतो. म्हणजे टोटल 60 रुपयाचा आपल्याला फ्रेंड्स फायदा होतो, तुम्ही बघू शकता इथे. आणि ते पण घरच्या घरी फक्त 5 मिनिटामध्ये हे प्रिमिक्स बनवून तयार होतो. तर तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज माझ्या व्हिडिओला एक लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, जेणेकरून मला सुद्धा मोटिवेशन मिळेल. त्यानंतर असेच मी अजून केकबद्दल नवीन-नवीन व्हिडिओज घेऊन येणार आहे, जेणेकरून तुम्ही जर केक क्लास घेत असणार किंवा केकच्या ऑर्डर घेत असणार तर तुम्हाला ते घरच्या घरी खूप उपयोगी येतील. तर चला परत भेटूया अशा एका छान रेसिपी बरोबर. तोपर्यंत असंच छान छान खात राहा.